एकोणीस फेब्रुवारी रोजी किल्ले शिवनेरी गडावर शासकीय शिवजयंती उत्सवात विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे उपस्थित राहणार नसल्यामुळे भाजप नेत्या आशाताई बुचके यांनी खासदार कोल्हे यांच्यावर हसत हसत टीका केली आहे. विद्यमान खासदार कोल्हे हे गेली चार वर्ष भगवा झेंडा लावायला शिवनेरी गडावर का गेले नाहीत, तसेच हा त्यांचा स्टंट आहे की काय, या आणि अन्य आणखी काही मुद्द्यांवर नेमक्या आशाताई बुचके काय म्हणाल्यात, तसेच विद्यमान आमदार अतुल बेनके व माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी देखील खासदार डॉक्टर कोल्हे यांच्या भूमिकेवर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
अमोलजी कोल्हे यांच्याबद्दल निश्चितपणाने एक आपले खासदार म्हणून आपल्याला आदर असणं हे स्वाभाविक आहे, परंतु चार वर्ष का बरं यांना आठवलं नाही या सगळ्या गोष्टी, हा देखील प्रश्न प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आहे की ज्यांना आपण आपल्या आपले लोकप्रतिनिधी म्हणतो आणि ज्यांनी संभाजीची भूमिका करत करत आजपर्यंत ह्या लोकप्रियतेपर्यंत पोहोचले आहेत आणि खासदार देखील झाले आहेत, परंतु ते कुठेच आपल्याला माणसामध्ये जनमानसामध्ये दिसत नसले तरी त्यांच्याबद्दल आपण आदर बाळगतो. आणि आज त्यांना अचानक शिवजयंतीच्या दिवशी जे की गेली तीन वर्ष तुम्ही यांना पाहिलं का हो गडावर, हा प्रश्न तुम्ही आधी स्वतःला विचारा किंवा जनतेला विचारा. आणि ते जर आज असं म्हणत असतील मग बरं का बरं ते चार वर्ष जर ते खासदार झाले तेव्हापासून जर ते असेच खालीपासून खाली येऊन जनतेसोबत वर गडावर गेले असते तर किती आनंद झाला असता जनतेला, किती आनंद झाला असता शिवप्रेमींना, किती त्यांना आपल्या खासदाराबद्दल इतकं अतिप्रेम, म्हणजे त्यांना कल्पनाच करवली नसती अशा खासदाराची. या जगाच्या पटलावर असा खासदारच नाही असं त्यांना वाटलं असतं की जो खासदार आमच्यासोबत या पाच रस्त्यावरून इथे असणाऱ्या खालच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आमच्यासोबत भगवा हातात घेऊन शिवछत्रपतीच्या ज जिथे जन्म झालाय त्या स्थळापर्यंत आमच्यासोबत आले, हा अभिमान त्यांना मनामध्ये आणि खरं म्हटलं तरी जगामध्ये प्रत्येक ठिकाणी पोहोचवता आला असता, पण तो क्षण त्यांना त्या चार वर्षात देता आला नाही. आणि आता ते विरोधासाठी विरोध करत असतील, याला आपण काय समजायचं?
आमदारांना आपल्याला म्हणजे माजी आमदारांचं म्हणणं आजी आमदारांना मान्य आहे का किंवा तुम्ही सहमत आहात का?
काय म्हणणं आहे तुमचं पण याच्यावर? नाही, तुमचं म्हणणं काय आहे? ते बहिष्कार टाकणार आहे, ते येणार नाही.
मी माझी ऐका जरा, माझी भूमिका मी कालच स्पष्ट केलेली आहे आणि मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे. मी निश्चित प्रकारे किल्ल्यावर त्या शासकीय कार्यक्रमाला तिथे जाणारच आहे. शेवटी मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना मी निमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही या, तिथं या. आणि माझी भावना पण मी त्यावेळेस त्यांना कळवली होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान ज्या व्यक्तींमुळे होतो त्याच्यावर तुम्ही एकतर काहीतरी भूमिका घेतली पाहिजे, एकतर निषेध तरी व्यक्त केला पाहिजे, नाही तर ती व्यक्ती तरी बदलला पाहिजे. आता ते व्यक्ती बदलले गेलेत म्हणून तो प्रश्न तर मिटलेलाच आहे. पण तरी सुद्धा मी त्यांना म्हटलं होतं की तुम्ही यावं आणि शिवभक्तांचा तिथं रोष व्हावा आणि माझ्या मतदारसंघात असा का घटना घडावी हे मला पण आवडणार आहे, म्हणून त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी करावं. तेव्हा ते मला म्हटले होते की तुझ्या भावनांशी मी सहमत आहे. मी अजितदादा भुजबळ साहेबांना मी एकत्र बसलो होतो. आता शिवनेरी भूषण पुरस्कार, छत्रपती शिवाजी महाराज गौरव पुरस्कार मी स्वतः तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्याने तो जाहीर केला. त्याची मान्यता कलेक्टर आणि एस पी साहेबांकडून घेतलेली आहे. ते पुरस्कार मला देणं आहे. आपल्या तालुक्यातले जे काही प्रश्न आणि पुढे विकास कामं आम्हाला करायचे आहेत त्याची निवेदनं मला तिथं द्यायची आहेत आणि पाहुणे आपल्या घरी येतात आहे, म्हणून शिवनेरी किल्ल्यावर मला ते तिथे क्रमप्राप्त जाणं आहे. पण डॉक्टर कोल्हे साहेबांनी भूमिका घेतलेली आहे, ती भूमिका पण अत्यंत रास्त आहे असं मी म्हणेल. त्यांनी शिवजयंतीवर बहिष्कार टाकला असं कुठेही म्हणाल नाही, ते फक्त शासकीय कार्यक्रमावर बहिष्कार टाकला असं ते म्हणाले आहेत. आणि ते असं का म्हणाला की हे प्रत्येक आम्ही कशासाठी करतोय, तर तिथं भगवा ध्वज उभा राहावा म्हणून. शरददादा जसं म्हणाले तसं बरोबर आहे की त्याला पुरातत्व खात्याची परवानगी घेऊन तिथं भगवा ध्वज आपल्याला उभा करावा लागणार आहे. आणि तो भगवा ध्वज उभा करत असताना गेल्या वर्षभरापासून त्यांचे निवेदन आहेत की निदान आम्हाला त्याची परवानगी द्या, म्हणजे पुढच्या फंड्सला आयदर सेंट्रल ते स्टेटच्या माध्यमातून आम्ही ते हे करू. पण त्यातून काय होत नाही. आता आपण बघतो की एखादा प्रश्न जर लोकप्रतिनिधी मांडून तो जर होत नसेल तर त्यासाठी आपण विविध आंदोलनं केली, आंदोलनं मी केली, यांनी केली, सगळ्यांनी केलेली आहे. कार्यक्रमावर त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे आणि त्यांनी या शासकीय कार्यक्रमाला तिथं नेत्यांच्या तिथं उपस्थित राहण्यापेक्षा शिवभक्तांबरोबर भगवा ध्वज खांद्यावर घेऊन येऊन त्यांच्याबरोबर मी शिवनेरी किल्ला सर करणार आणि माझी ही भावना त्या, त्या माध्यमातून व्यक्त करणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण तरी सुद्धा तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी निश्चित प्रकारे त्यांना असं विनंती असणार आहे की तुमची भावना आता सगळ्या नेत्यांपर्यंत याच्या त्याच्यापर्यंत समजलेली आहेत. ते वरच्या कार्यक्रमामध्ये पण तुमचा सहभाग असला तर अजूनही चांगला आनंद निश्चित प्रकारे आम्हाला सगळ्यांना तो होईल. पण त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेला त्याला माझा वैयक्तिक एक शिवभक्त म्हणून पाठिंबा आहे.
लोकप्रतिनिधी ज्या वेळेला कोणी होतं म्हणजे जनतेतून होतं शेवटी, अर्थात त्या लोकप्रतिनिधी होत असताना खूप अट्टाहास असतो, खूप प्रयत्न असतात, खूप त्याच्या पाठीमागे संघर्ष आहे. कोणी असं सहज आमदार, कोणी सहज असं खासदार होत नसतं. परंतु ही ज्या शिवजयंती वर्षातून एकदा येते तर इथला जो आयाम आहे, इथल्या आमदारांनी इथल्या खासदारांनी एक वेगळ्या पद्धतीचं वेटेज पण आहे, पण तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळं आपण आम्ही असं करू, आम्ही तसं करू, तुम्हाला बोलायला खूप व्यासपीठ आहेत.
उद्या सुद्धा तुम्हाला डायरेक्ट एंट्री, तुम्ही जाऊन केंद्रामध्ये बोलू शकता, खाली बोलू शकतो आणि आपण एकत्र उद्या तालुका एकत्रपणे सगळे सर्व पक्ष एकत्र बसून त्याचा हट्ट करू शकतो. पण उद्याच्या कार्यक्रमाला शासकीय बहिष्कार टाकणं, माझी विनंती आहे पुन्हा एकदा डॉक्टर खासदार कोल्हे साहेबांना की त्यांच्या असलेल्या बरोबर आमच्या सुद्धा लोकव्यवस्थेच्या भावना आहेत की खासदार म्हणून त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. हा पार्ट वेगळा आहे आणि तो दुसरा पार्ट वेगळा आहे. शंभर टक्के तुम्ही मागणी केली असाल, त्याला वेळ गेला असेल, परंतु याचा अर्थ हा दिवस बहिष्कार टाकण्याचा योग्य नाही. आणि मी वारंवार सांगत आलेलो की छत्रपती शिवराय आणि शिवजन्मभूमी, महाराष्ट्र राज्य, देश आणि जग याच्या बरोबर प्रथमतः पायाभरणी ही आपली आहे. आपण इथं नैतिक अधिकाराने बसलेलो आहे. तर माझी विनंती आहे कोल्हे साहेबांना की आपण निश्चितपणे मागणी करायला पाहिजे. मागणी रास्त योग्य, किंवा त्या मागणीसाठी जसा आता जनरेटर चालू आहे, शिवजयंती आता उद्या आपण शंभर फुटाचा झेंडा आपण उभे करू ना सर, त्याला काही वेळ लागणार नाही. पुरातत्व खातं महत्वाचं नाहीये, भावना महत्वाच्या आहेत, शिवराय महत्वाचे आहेत. आपल्या असलेल्या शिवरायांच्या प्रती असलेल्या, आता मला सांगा, ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक जण आपण देवालय उभा करतो, धार्मिक गोष्टी उभे करतो, प्रत्येक ठिकाणी आपण झेंडे लावून मोकळे होतो. पुरातत्व खातं ही जरी शासकीय व्यवस्था असली तर त्यांनी आमच्या असलेल्या भावनेचा आदर केला पाहिजे. शिवराव प्रथम, शिवराय प्रथम आहे, पुरातत्व खातं नंतर आहे. त्यामुळे एवढंही काय तुम्ही मनावर घेऊन आम्हाला जर कडक शिस्त लावत असेल तर चालणार नाही. परंतु बहिष्कार हा शब्द कोल्हे साहेबांनी मागं घ्यावा, माझी त्यांना विनंती आहे. ते शिवपुत्र आहेत, ते या भूमीचे सुपुत्र आहेत, या या लोकसभेचे ते खासदार आहेत. माझी त्यांना विनंती राहील हात जोडून की तुम्ही हा बहिष्कार शब्द बोलणं अतिशय म्हणजे मला तर त्याचा फार दुःख झालेलं आहे, म्हणजे प्रत्येकाला हे दुःख आहे. वास्तविक हे शब्द त्यांनी बोलू नये, कारण त्या शिवरायांच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांच्या भावना या उत्स्फूर्तपणे असलेल्या या दिवसाची वाट पाहत असतात. कुणाला आंदोलन करायचे, कुणाला काय म्हणणं मांडायचं, मी मागे पण सांगितलं, जे काय तक्रार असले, भांडण असेल, तुम्हाला आझाद मैदान आहे, दिल्ली मैदान आहे, मुंबई आहे, दिल्ली आहे, केंद्र आहे, राज्य आहे, विधान परिषद आहे, राज्यसभा आहे, परंतु मी शिवजयंतीला हे करेल, मी ते करेल हे म्हणणं फार गैर आहे. त्याच्यामुळं शिवरायांच्या बाबतीतल्या आपण सर्वांनी ज्या भावना आहेत त्या कायम ठेवा. तो ओलावा, तो जिव्हाळा, तो प्रेम, त्या अस्मिता, तो स्वाभिमान, त्यांच्या बाबतीतल्या जेवढ्या काय भावना आहेत त्या उचंबळून व्हायला पाहिजेत. त्यामुळे त्यांनी हा शब्द मागं घेऊन या असलेल्या शिवजयंतीला सहभाग नोंदवला पाहिजे. आपण हा गुन्हा दाखल झाला म्हणजे याचा तपास होणार, अटक होणार, पण ते आज आपण त्याची काही तातडीने मागणी करत नाही, कारण उद्याची महाशिवरात्र आणि शिवजयंती आहे, दोन दिवस जातील याच्यामध्ये. परंतु झालेली घटना ही गंभीर आहे. माझ्या अगोदर आदरणीय विद्यमान आमदार अतुल शेठ यांनी जे काही सगळं मनोगत आपल्यासमोर ठेवलेलं आहे ही वास्तविकता आहे. दुःख मोठं झालं, ही चौथी घटना घडली आणि खरं तर आपण सगळे लोक याच्यामध्ये आता गंभीर झालेलो आहोत. मला एक गोष्टीचं बरं वाटलं आज की जनमानसाचा रेटा असल्यामुळं आणि समोर महाशिवरात्र शिवजन्मभूमीचं वातावरण स्वरूप असल्यामुळे वरच्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही अहवाल याच्यामध्ये नियुक्त करू आणि उद्याच्या अहवालानंतर आम्ही गुन्हे दाखल करू. परंतु इथे ज्यावेळेला आम्ही दोघांनी एकत्र उठून सांगितलं की आम्ही आंदोलन छेडतो, शिवभूमीच्या पुतळ्याजवळ जाऊन बसतो आणि मग तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तो घ्या.
असंच म्हटल्यानंतर मग शासनाने तातडीने तिकडून अधिकाऱ्यांनी निर्णय घेतले. एस पी साहेबांनी खाली कळवलं की चौघांवर सुद्धा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा आणि त्या पद्धतीने तीनशे चार कलम लागू झालेला आहे.
माझा एक मित्र आहे, तो माझ्याकडे दोन तीन वेळा येऊन गेला होता. त्याला कॉन्ट्रॅक्ट बेसवर तिथं लावायचं म्हणून त्याची पात्रता होती, तशी शिफारस पण वरच्या कार्यालयाला घेतली होती, पण वरतून खालपर्यंत त्याला तिथं नेमणं किंवा हे सगळ्या गोष्टी करणं किंवा वारंवार तो गेल्यानंतर त्याच्याकडे वेगळे पैसे मागणं असे प्रकार पण घडले होते आणि तो आमच्या कानावर घाला होता. आज वायरमॅननी त्याला वरती चढायला सांगितलं मेंटेनन्सच्या कामासाठी. वायरमॅननी ऑपरेटरला आणि सेक्शन इंजिनियरला कळून की आम्हाला मेंटेनन्सचं काम करायचं आहे, तिची रिक्वेस्ट पाठवली. ऑपरेटरने ती मान्यसुद्धा केली, त्यांनी ती ऑपरेटरने ती लाईट बंदसुद्धा केली आणि आमचा सोमनाथ जेव्हा वरती चढायला गेला तेव्हा मधीच ऑपरेटरने ती लाईट पुन्हा एकदा चालू केली. हा दुर्दैवी घटना घडली आणि याच्यावर कंट्रोलिंग, याची जबाबदारी ही पूर्णतः डेप्युटी इंजिनियरची असल्यामुळं डेप्युटी इंजिनियर, सेक्शनल इंजिनियर, त्याचबरोबर ऑपरेटर आणि संबंधित वायरमॅन या सगळ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा आता दाखल केलेला आहे. तीनशे चार हे कलम लागू झालेला आहे. आता दोन दिवस शिवजयंती आहे, उद्या महाशिवरात्र आहे. यंदाच्या वेळेस शिवजयंती सरकारने खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे. त्याच्यामध्ये आता काय कुठल्याच हे होऊ नये म्हणून लोकांची भावना आहेत ते आम्ही तिथं मांडली आणि त्यानुसार पोलिसांनी पण त्याच्यावर सहकार्य केलं. जनरेटा आणि लोकप्रतिनिधींच्या रेट्यावर काय घडू शकतं हे आजचं एक उत्तम उदाहरण आहे. मी जेव्हा तिथं मांडत होतो तेव्हा तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे आले आणि त्यांनीही ती भूमिका मांडल्यामुळं एकाचं बळ ते दुसरा अजून मदतीला आला झालेली आहे. या घटना ही पहिली नाही झाली, ही चौथी घटना आहे आणि त्यामध्ये वायरमॅन वयोमानानुसार किंवा त्यांच्या तब्येतीनुसार किंवा सातत्याने दारू पिऊन तिकडे जात असल्यामुळं ते काय करतात की एखाद्या माणसाला प्रारूप करतात आणि त्याला वर खाली चढायला लावतात.
या प्रकरणात
मग अनधिकृत पद्धतीने एखादा गरीब कुटुंबातला मुलगा असेल त्याला शंभर रुपये दे, दोनशे रुपये दे आणि वर खाली करून त्याच्याकडून काम करून घे. आणि मग अशी घटना घडल्यानंतर त्याला जर काय दुर्दैवी त्याची घटना घडली तर त्याची जबाबदारी ते थेट कोणाला फिक्स करत नव्हते. असे ठीक आहे बाबा, आता एबीसीबी कडून मदत मिळती आहे म्हणून त्याच्यावर लोक समाधानी व्हायचे आणि ठीक आहे आता काय वाढायला नको. शांतताप्रिय लोक आपल्या तालुक्यातले असल्यामुळं त्यातून चांगला मार्ग काढायचा आणि त्या बाबतीत पण सहकार्य करण्याची आमची सगळ्यांची भूमिका आजपर्यंत राहिलेली आहे.
आजच्या प्रकरणी किती जणांवर गुन्हा दाखल आहे सर?
पण हे आता अति झालं होतं आणि अति झाल्यानंतर पण आम्ही त्यांचा संबंध कसा आहे हे सिद्ध करून दाखवलं.
बाकीचं बोलत बसले.
संबंध जर नसेल, ज्या ऑपरेटरला डेप्युटी इंजिनियरनी तिथे अधिकृत केलेलं आहे, ज्याच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे, त्याचं जर ऑन पेपर तुमच्याकडे रेकॉर्ड जर असेल की सगळी अधिकार त्याला आहेत, ती जबाबदारी पण त्याची आहे, तर ते आम्हाला द्या, पण ते काय आणू शकले नाही. आणि म्हणून डेप्युटी इंजिनियरची ती जबाबदारी असते ह्या सगळ्या लाईन्सच्या मेंटेनन्सच्या दरम्यान ऑपरेट करण्याची आणि त्याचे डिसिजन घेण्याची.
आणि डेप्युटी इंजिनियरला अधिकचा लोड असल्यामुळं ते माणूस तिथं अधिकृत करतात. हा त्यांचा कामकाजाचा भाग जरी असला पण ती सर्वस्वी जबाबदारी कोऑर्डिनेशनची ही डेप्युटी इंजिनियरची असती आणि म्हणून डेप्युटी इंजिनिअरने त्यांच्या सगळ्यांवर हा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आम्हाला वैयक्तिक कोणावर द्वेष नाही, त्यांचा काही राग नाही किंवा कोणाची आमची दुश्मनी नाही. एम एस सी बी पण या लोकशाहीच्या व्यवस्थेतली आपला सेवा पुरवणारी एक यंत्रणा आहे. पण विशेषतः पिंपळगाव सिद्धनाथ आणि परिसरामध्ये जर पाहिलं तर अनेक वर्षापासून मेंटेनन्सचा जो कामकाज व्हायला पाहिजे होतं ते मेंटेनन्सचं कामकाज वारंवार त्यांना सांगून सुद्धा ते योग्य पद्धतीने करत नव्हते. त्याच्या जबाबदारी त्याच्यावर फिक्स करू शकतो का याची माहिती घेतली आणि माझ्या निदर्शनास जेव्हा आलं की या चार लोकांवर आपण जबाबदारी फिक्स करून आपण गुन्हा दाखल करू शकतो, तेव्हा मी त्याच्यावर हट्ट धरून तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने त्याच्यावर आम्ही जोर धरला. वरिष्ठ एम एस सी बीचे अधिकारी आणि पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की ज्यांच्या हातला पाताळेश्वर मंदिराची इथं घडली त्यामध्ये deputy engineer, sectional engineer, operator आणि वायरमॅन यांची चूक याच्यामध्ये लक्षात आली होती. आणि पोलीस स्टेशनला आम्ही जेव्हा या चार लोकांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून गावचे सरपंच आणि तिथले सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि सर्वसामान्य शेतकरी जेव्हा इथं आले तेव्हा मी आलो आणि ती लोकांची भावना लोकांची भावना त्यांनी समजून घेण्याचा प्रयत्न केला, मध्यस्थी मार्ग काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला. म्हणून ह्या तालुक्यामध्ये एखादी घटना जेव्हा घडेल तेव्हा एक कुठल्याही पक्षाचा जरी लोकप्रतिनिधी असेल तर आम्ही हातात हात घालून जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही एकत्रित पुणे पुणे जाऊ, हीच मला या ठिकाणी भूमिका मांडायची आहे.
तुझ्या आजच्या घटनेत किती जणांवर गुन्हे दाखल झाले आणि कोणावर झाले?
दादा, चार जणांवर झालेली आहे गुन्हे दाखल, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाय. तीनशे चार हे कलम टाकले. एफ I आरची कॉपी आम्ही इथं आणलेली आहे. Deputy engineer, sectional engineer, operator आणि वायरमॅन यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.